नमस्कार, MARATHWADA NEWS 11मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. राजकारणातून सर्वात मोठी बातमी. कॅबिनेट मंत्रिपद न मिळाल्याने अजित पवार नाराज, घेतला मोठा निर्णय. सविस्तर माहिती जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजेच येणारे अपडेट तुम्हाला सर्वात आधी आमच्या चॅनलवर बघायला मिळेल. नरेंद्र मोदी यांचा पंतप्रधानपदाचा तिसरा कार्यकाळ रविवारपासून सुरू होणार आहे. मोदी सरकारचा तिसरा शपथविधी सोहळा संध्याकाळी संपन्न होत आहे. मंत्रिमंडळ विस्तारात राष्ट्रीय लोकशाही आघाडीतील NDA सर्व पक्षांचा समावेश करण्यात आला असला तरी अजित पवार यांचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसकडून कोणालाही फोन आलेला नाही. अद्याप कोणाचेही नाव समोर आलेले नाही. अजित पवारांचे पुणेकरांना मोठे आवाहन, म्हणाले घराबाहेर पडू नका. मंत्रिपदावरून प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे एकमेकांशी भिडल्याचे कारण समोर आले आहे. भाजप हायकमांडने त्यांना आधी या प्रकरणाबाबत पक्षातील नाराजी दूर करण्यास सांगितले आहे. दुसरीकडे अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल यांनी आपल्या दिले जात असले तरी आपण कॅबिनेट मंत्रिपदाची मागणी करत असल्याचे सांगितले.
राज्यमंत्रीपद
ते कॅबिनेट मंत्रिपदासाठी प्रतीक्षा करण्यास तयार असून शपथविधी सोहळ्याला जात आहे. दोन लोक राष्ट्रवादी खासदार आहेत. पक्षाचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल राज्यसभेत खासदार आहेत, तर सुनील तटकरे लोकसभेमधून निवडून आले आहेत. या दोन्ही नेत्यांनी मंत्रिपदासाठी एकमेकांवर दावेदारी केल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. पण दोघांपैकी कोण मंत्री होणार याबाबत एकमत होऊ शकले नाही. याच कारणास्तव राष्ट्रवादीने या आवाहनाला उत्तर दिले नसल्याचे सूत्रांनी सांगितले. या व्हिडिओबाबत तुमचे मत नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.